ज्ञानेश्वर चालले मंद मंद पाऊले. एकदा ज्ञानेश्वर महाराज इंद्रायणीच्या नदीवर स्नान करण्यास निघाले आहेत. मंडळी, स्नान करण्यास निघाले आहेत. इंद्रायणीच्या डोहावर ब्राह्मणाची मुलं स्नान करत होती, पोहत होती. आणि तिथं विसोबा शास्त्री आले. आणि आल्याच्या नंतर काय झालं बघा, सांगितलं, अरे मुलांनो काय बघायला, मारा त्याला. असं म्हटल्याच्या नंतर प्रत्येकाजवळ यावं आणि म्हणावं, अरे मुलांनो काय चुकलंय माझं, मला सोडा, काय चुकलंय, मला मारू नका, मी काय गुन्हा केलाय तुमचा. माझ्या माऊलीने प्रत्येकाकडे हात जोडून म्हणावं गड्या. महाराज प्रत्येक मुलाने माझ्या माऊलीला मारावं. आणि आता माझ्या माऊलीच्या रडण्याचा आवाज रुक्मिणीच्या कानी जातो. आणि कानी गेल्याच्या नंतर रुक्मिणी माता घरामध्ये स्वयंपाक करत होत्या, स्वयंपाक करत होत्या. विठ्ठलपंत शेडवर बसलेले होते. रुक्मिणी माता जशी हरणी पाडसाकडे धावते तशी रुक्मिणी माता धावत येतात. आणि आल्याच्या नंतर, अरे ज्ञाना, इंद्रायणीच्या नदीत पडलास वाटतं. नाही गाई, तसं काही नाही. अरे बाळा, तू जरी नाही ना सांगितलं तर तुझं अंग भरलेलं सांगतंय रे, तुझं अंग भरलेलं सांगतंय. नाही गाई, मला त्या ब्राह्मणाच्या मुलांनी मारलंय ग आई. महाराज रुक्मिणी मातेच्या तळपायच्या आग मस्तकाला गेली. आणि रुक्मिणी माता आता म्हणतात, काही छळ करायचा असेल तर आमच्या दोघ्या पती पत्नीचा करावा, आमच्या मुलांनी काय केलंय. तसंच रुक्मिणी माता झालेली हकीकत आपल्या विठ्ठल पंताला सांगतात. अहो उठा, न्याय आणा. विठ्ठल पंत न्याय आणण्याकरता आळंदीला जातात. आळंदीस मुक्काम ठोकता ठोकता तसे दर मजल करत करत तसं पैठणला जातात. पैठणच्या धर्मसभेमध्ये तिथं मागणी करतात, माईबाप हो काहीतरी न्याय द्या. तिथं न्याय देण्यात आला. तिथले पंडित हसू लागले, अरे बाबा असा गुन्हाच कोणी केला नाही, काय न्याय देणार तुला. पण तिथं त्या धर्मसभेमध्ये माझ्या विठ्ठल पंतांनी हात जोडावेत आणि हात जोडून प्रत्येकाकडं काय करावं, वाकावं आणि म्हणावं, माईबाप हो या विठ्ठल पंताला सुळावरती द्या, या विठ्ठल पंताच्या देहाचे तुकडे तुकडे करा, पण या विठ्ठल पंताच्या मुलाला तेवढा न्याय द्या. माईबाप हो तेवढा न्याय द्या गड्या. कारण तिथं न्याय देण्यात आला त्या धर्मपीठासमोर देहांत प्रायश्चित्त आत्महत्या, देहांत प्रायश्चित्त आत्महत्याचा न्याय देण्यात आला. आता विठ्ठल पंताच्या अंगावर शहारे उभारायला लागले, विठ्ठल पंत गडबडायला लागले. विठ्ठल पंत विचार करतात घडीवर, जर आपल्या मृत्यूत जर आपल्या मुलाचं सुख सामावलेलं असेल ना तर मरायला काय हरकत आहे.
महाराज विठ्ठल पंत गडेभर विचार करतात आणि म्हणतात, मला हा न्याय मान्य आहे. असं म्हणून इकून इकडंच देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता जाणार होते, परंतु लग्न झाले तेव्हापासून आपल्या पत्नीला आपण दोन गोष्टी चांगल्या बोललो नाही, आपल्या मुलाबाळांना गोडाधोडाचं कधी खाऊ घातलं नाही, म्हणून विठ्ठल पंत घराकडे येतात. रुक्मिणी माता वाटच बघत असतात. रुक्मिणी माता वाट बघत असतात. तेवढ्यात दार वाजतं आणि दार वाजल्याच्या नंतर रुक्मिणी माता म्हणतात, अगं बाई आले वाटतं. असं म्हटल्याच्या नंतर दार उघडतात आणि तांब्या हातामध्ये देतात. हात पाय धुवून येईपर्यंत काय होतं गड्या ऐका, ताट वाढतात रुक्मिणी माता. विठ्ठल पंत म्हणतात, रुक्मिणी मला भूक नाही. अगं भूक नसायला काय झालं? तुम्हाला कोणी वाटेत खायला दिला का शिदा काही? नाही नाही रुक्मिणी, काही खायला दिलं नाही. मग तुम्हाला वाटेत कोणी मधुगिरी दिली? नाही ग रुक्मिणी, तसंही काही नाही. मला पैठण घराण्याने न्याय दिलाय ना, त्यानंच माझं पोट भरलंय ग रुक्मिणी, त्यानंच माझं पोट भरलंय. आता मला कधीही भूक लागायची नाही रुक्मिणी, आता मला कधीही भूक लागायची नाही. महाराज बोलणं सोपं आहे पण करणं खूप अवघड आहे. बोल बोलता वाटते सोपे, बोलणं खूप सोपं आहे पण करणं खूप अवघड आहे गड्या. भरती मारणं हे खूप अवघड आहे, बोलणं खूप सोपं आहे. आता इथं काय होतं पुढं, म्हणतात पती, अहो स्वामी तुम्ही खरंच ठरवलं का देहांत प्रायश्चित्त घ्यायचं? हो, तुला वाटतं ना आपल्या मुलाचा छळ कमी व्हावा? हो रुक्मिणी. असं म्हटल्याच्या नंतर काय होतं, विठ्ठल पंत म्हणतात, रुक्मिणी अगं बाप नसला तरी चालतो ग, पण मायेचा हात पाठीवरून फिरवायला लागतो ग रुक्मिणी, मायेचा हात पाठीवरून फिरवायला लागतो, माय असावी. रुक्मिणी माता ऐकत नाहीत, कारण खती खरी पतिव्रता असते ना रुक्मिणी माता. महाराज रुक्मिणी माता म्हणतात, नाही नाही स्वामी, मी नाही थांबणार इथं. असं म्हटल्याच्या नंतर काय झालं, रुक्मिणी तुला यायचंय ना तर तू काय कर, पुरणपोळ्याचा स्वयंपाक कर. आता ही चार पाच वर्षाची भावंड यांना कळत नव्हतं की आज आपली आई अशी अचानक पुरणपोळ्याचा स्वयंपाक का करते. ही चार पाच वर्षाची भावंड जे आपल्या वडिलांनी काम सांगितलं, आईनं काम सांगितलं ते चुटू चुटू ऐकावीत. दुपारपर्यंत सगळं काम झालं आणि काम झाल्याच्या नंतर काय झालं बघा, ही जशी पंगत बसते ना तशी पंगत बसवण्यात आली आणि आपल्या निवृत्तीनाथासमोर आल्या रुक्मिणी माता, कारण जन्म देणारी आई होती ना. आल्याच्या नंतर काय झालं, त्याला दोन घास भरवावेत. निवृत्ती, मोठा मुलगा हा मोठ्या आपल्या जन्मदात्या बाप्पा समान असतो बरं का. निवृत्ती, काळजी घे सगळ्याची. पण त्याला आपली आई आज असं का सांगते त्याला काहीही कळत नव्हतं. परत माझ्या ज्ञानदादाजवळ जावं, ज्ञानाजवळ जावं, तिला भरभरून यावं. अरे ज्ञाना, आमच्या फाटक्या माणसांच्या तुटक्या नशिबी कसा आलास रे ज्ञाना, आमच्या फाटक्या माणसाच्या तुटक्या नशिबी कसा आलास रे. अरे बाबा, एखाद्या दुसऱ्या चांगल्या व्यक्तीच्या पोटी तरी जन्म घ्यावास, अरे का जन्माला आलास आमच्या पोटी. त्याचे आईनं तोंडाजवळ घास द्यावा, त्यानं घास घ्यावा आपल्या आईचा. महाराज त्याच्यापाशी रडावं. परत सोपान काकाजवळ जावं, सोपान काकापाशी त्याला दोन चार घास भरवावेत. परत मुक्ताई जवळ जावं, मुक्ताईचे दोन चार घास भरवावेत. तिच्यापाशी म्हणावं, मुक्ते तू लहान आहेस बरं का बाई, तू खूप हट्टी आहेस, जर दादा रागवला ना तर रडायचं नाही बरं का, समजून घे बरं का बाळा, असं म्हणून समजूत घ्यायची. पण या चार पाच वर्षाच्या भावंडांना काही कळत नव्हतं आज आपली आई असं का सांगते. महाराज आता संध्याकाळची वेळ झाली, या लेकरांना डुकल्या लागू लागल्या, पण ही जन्म देणारी आई होती ना, ती झोपली नाही. पदराचा तोंड पदराचा बोळा तोंडात घालून हमसून धुमसून रडायची, हमसून धुमसून रडायची गड्या, कारण ती जन्म देणारी आई होती. आता मुलं झोपी गेले आणि झोपी गेल्याच्या नंतर काय झालं, पहिले निवृत्तीच्या तोंडावरच पांघरून काढलं, त्याला चाहूल लागू नये या क्षणात पांघरून काढलं. पांघरून काढल्याच्या नंतर त्याच्यापाशी रडावं, निवृत्ती सांभार बाळा, तूच मोठा आहेस रे या घरामध्ये. परत ज्ञानाजवळ यावं, ज्ञानाला म्हणावं, ज्ञाना माफ कर रे या मात्या पित्याला, माफ कर बाबा, कारण साक्षात महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, कारण साक्षात महाविष्णूचा अवतार आहे ज्ञानोबाराया. त्यांना म्हणावं, ज्ञाना माफ कर आम्हाला. परत सोपान काकाच्या तोंडावरच पांघरून काढावं, त्याच्यापाशी रडावं. महाराज जन्म देणारी आई होती हो. परत माझ्या मुक्ताईच्या तोंडावरच पांघरून ला काढावं, तिला चाहूल लागू नये या क्षणामध्ये, तिच्यापाशी रडावं. अहो जन्म देणारी आई होती. विठ्ठल पंत म्हणतात, रुक्मिणी अगं तू थांब, कारण रुक्मिणी मातेच्या मनामध्ये दोन प्रश्न उभारतात. एक प्रश्न असा उभारतो की रुक्मिणी अगं तू खरी पतिव्रता आहेस, तू तुझ्या पतीबरोबरच देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता गेली पाहिजे. रुक्मिणी अगं तू जन्म दिलास ना, अगं सोन्यासारखी बाळे झोपेत टाकून निघून जात आहेस, अगं अशी कुठं आई असते का? महाराज दोन असे प्रश्न भयंकर रुक्मिणी मातेच्या समोर उभे राहतात. रुक्मिणी माता एका क्षणात मायातली आपल्या डोक्यातली माया फेकून देतात आणि पती बरोबरच देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता जातात. उंबरवट्यावर आल्या रुक्मिणी माता की तिला वाटतं इथेच या उंबरवट्यावर रक्ताचा सडा टाकावा की काय आणि इथंच जीव प्राण द्यावा की काय, तिला असं वाटतं. पुढे जाऊन सांगायला झालं, ही मुलं परकी झाली. ज्याच्या जीवनामध्ये आई नाही ना त्याला विचारा रे त्या त्या आईची किंमत, ज्याच्या जीवनामध्ये बाप नाही ना त्याला विचारा त्या बापाची किंमत. खरंच आपल्या जीवनामध्ये बाप पण खूप श्रेष्ठ आहे, आई पण खूप श्रेष्ठ आहे, त्याच्यामुळे आपण वाढवू शकतो गड्या. एका डोळ्यानं आंधळी होती आई, ऐका बरं का, एका डोळ्यानं आंधळी होती आई. बाप देशाच्या सीमेकरता देशावर काय होता, लढत होता, सैनिक होता बाप, आणि देशाची रक्षा करता करता शहीद झाला. बापाचं स्वप्न होतं आपल्या मुलाला U P S C M P S C करून कलेक्टर पदावर निवडून आणावं, त्याची इच्छा होती त्या बापाची. बायकोला सांगितलं, मी जर अचानक मला काही करता काही झालं ना, मी या देशाच्या रक्षणाकरता जर शहीद झालो ना तर आई मी गेलो तर त्या आईचा आणि राहिलो तर तुपला, असं म्हणून काय केलंय, शहीद झाला बापगड्या त्या देशाच्या सीमेकरता. आणि आईनं एका डोळ्यानं आंधळी होती आई, आईनं लोकांचे भांडे धुणे करावे आणि त्या मुलाला शिक्षण द्यावं. आता मुलगा दहावीत होता, पण त्या कॉलेजचे मुलं चिडवायचे, अरे बाळू, अरे तुझी आई एका डोळ्यानं आंधळी का आहेस, आंधळी का आहे तुझी आई एका डोळ्यानं, आंधळीचं पोरगं आलं, आंधळीचं पोरगं आलं असं म्हणून चिडवायचे गड्या. पण त्यानं दुःख मांडलं नाही. दहावी पास झाला, परत बारावीला गेला, तसाच अकरावी बारावीला गेला. आणि बारावीला गेल्याच्या नंतर काय झालं तिथे बघा, त्याला नव्याण्णव पॉईंट ऐंशी मार्क पडले. ऐका बरं का, नव्याण्णव पॉईंट ऐंशी मार्क पडले त्याला, तिथेही पास झाला. आईला वाटलं पोरगा खूप हुशार आहे, त्याला शिकवलं पाहिजे असं म्हणून काय केलं, शिकवलं. पुण्यासारख्या ठिकाणी शिकवायला नेलं. आणि शिकवायला नेल्याच्या नंतर आईने इकडं भांडे धुणे केले, पण मुलाला शिकवलं गड्या. आणि पुण्यामध्ये गेल्याच्या नंतर आईचं स्वप्न होतं की मुलगा लाल दिवेच्या गाडीतच येणार. आईचं हे लुगडं फाटलेलं होतं, पण ती लोकांचे भांडे धुणे करायची आणि मुलाला पैसा पाठवायचे. फोन आला, अहो तुमचा मुलगा ना बाई कलेक्टर या पदावर त्याची निवड झाली, एकशे पाच रँक मध्ये त्याचा नंबर आलाय. असं म्हटल्याच्या नंतर आईच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू होते आणि एकीकडून दुःखाचे अश्रू होते. एकीकडून आनंदाचे अश्रू होते की पोरगा कलेक्टर झालाय, बापाचं स्वप्न साकार पूर्ण केलंय, आणि दुसरीकडून असे म्हणजे दुःखाचे अश्रू होते की ते स्वप्न पाहायला बाप राहिला नाही या जगामध्ये. कारण बाप आपल्या जीवनामध्ये खूप श्रेष्ठ आहे गड्या, खूप श्रेष्ठ आहे. तिथे पुढे जाऊन सांगायला झालं, पुण्याहून घरी आला. आता गावकऱ्यांनी काय केलं, स्वागत ठेवलं, स्वागत ठेवलं ग्रामपंचायतमध्ये. आणि ठेवल्याच्या नंतर काय झालं, आता आपलं एका मातीचं घर होतं, त्यालाच आईनं सारवलं सारवलं आणि काय झालं, अखेरीला मुलाचं भूषण होतं ना, आईला स्वागताचं ताट तयार केलं. जसं जमेल तसं स्वागताचं ताट तयार केलं. आईनं एका डोळ्यानं आंधळी आहे, पण आईनं स्वागताचं ताट तयार केलं. माझा बाळू येणार, मी लाल दिव्याच्या गाडीत फिरणार, मी लाल दिव्याच्या गाडीत फिरणार, असं म्हणून ती फिरू लागली. अख्ख्या गलीनं अख्ख्या भावकीच्या बायला सांगत होती की माझा बाळू येणार आहे बरं का, लाल दिव्याच्या गाडीत येणार आहे. पण त्याला लाज वाटायला लागली हो आईची, आईची लाज वाटायला लागली. आई अगं तू एका डोळ्याने आंधळी आहेस आई, माझ्या स्वागताकरता तू येऊ नको आई, इतका निर्दयी मुलगा. महाराज आईला स्वागताला नको म्हणत होता. अगं आई तू जर माझ्या स्वागतासाठी आलीस ना तर मला तिथले लोक चिडवतील का आई, आंधळीचं पोरगा आलं, आंधळीचं पोरगा कलेक्टर झालं असं म्हणून चिडवतील. त्याला लाज वाटायला लागली आईची. पण मायबापाची किंमत जेव्हा कळते की तेव्हा या जगातच नसतात मायबाप बरं का. मग काय झालं पुढे, मुलगा सिलेक्टर झालाच, घरी आला, आईनं स्वागत केलं. आईला म्हणतोय, आई तू स्वागतासाठी येऊ नको बरं का. का रे बाळा? अगं आई तुझी लाज वाटते मला, एका डोळ्याने आंधळी आहेस तू, येऊ नको माझ्या स्वागतासाठी. अरे बाळू तुला मी भांडे धुणे करून रे लढवले, तुला भांडे धुणे करून मी शिकवले, तू म्हणतोस की येऊ नको स्वागतासाठी. अरे बाबा वांज राहिले असते तरी काय हरकत नव्हतं, पण असा निर्दयी मुलगा जन्माला घालून मी खूप चुकी केली रे बाळा, खूप चुकी केली गड्या. कारण संस्कार देणारे आई वडील तसेच असले पाहिजे. काहीतरी माझ्यातच कमी पडलंय. मुलगा स्वागतासाठी गेला आणि स्वागतासाठी गेल्याच्या नंतर काय झालं, सरपंचाचं लक्ष अशी एक भिंत होती. आता त्या खिडकीतून कोण आई पाहत होती, जिचा डोळा एका डोळ्यानं आंधळी होती, तिला एक डोळा नव्हता, तिला एका डोळ्यानं दिसत नव्हतं, पायामध्ये फाटकी चप्पल होती, अंगावरती फाटलेलं लुगडं होतं हो. आणि त्या खिडकीमधून आपल्या मुलाचं काय बघत होती, स्वागत बघत होती. तेवढ्यात सरपंचाचं लक्ष त्या फाटलेल्या चप्पलकडे गेलं आणि गेल्याच्या नंतर काय केलं, अहो माई असं लपून बघायची गरज नाही, या ना ओ माई, स्वागत साठी तुम्हाला आता लाल दिव्याच्या गाडीत फिरायचंय हो माई, या ना हो, तुम्ही का असं लपून बघताय, तुमचा मुलगा सिलेक्ट झालाय. त्यांना आनंद होता, पण आईला इकडं दुःख होतं. आपण जर गेलो स्टेजवर आणि आपला मुलगा जर आपल्याला सोडून गेला तर आपल्यासाठी काय उरलंय? म्हातारपणचा आधार गेला. महाराज आई स्वागताच्या स्टेजवर आली. मुलगा म्हणतो, आई अगं तुला सांगितलं होतं ना अगं माझ्या स्वागताच्या स्टेजवर यायचं नाही म्हणून का आलीस? असं म्हटल्याच्या नंतर घाबरली आई. आई रडायला लागली, बाळू मला माफ कर, माफ कर रे बाबा, पण तू मला सोडून कुठं जाऊ नको. अगं आई चाललो मी पुण्याच्या ठिकाणी राहण्याकरता. असं म्हटल्याच्या नंतर मुलगा पुण्याच्या ठिकाणी गेलो. तिथे तिकडे त्याचं लग्न झालं, संसार झाला, मुले बाळे झाली. आणि झाल्याच्या नंतर काय झालं, काही दिवसांनी आईने पत्र पाठवलं. या अशा या अशा हालतीमुळं आईची खूपच तब्येत बिघडली. आईचे हृदयाचे ठोके वाढत गेले आणि ठोके वाढता वाढताच आईनं कॉल केला, बाळू अरे मला भेटण्याकरता ये रे बाळा, मला तुझा चेहरा बघायचा आहे रे, येणार रे बाळू. असं म्हटल्याच्या नंतर तरीही बाळू आला नाही हो. आईचं तोंड बघण्याकरता सुद्धा आला नाही गड्या. शेवट आई या जगातून मरण पावली. या जगात जगाचा निरोप घेतला आणि जगाचा निरोप घेतल्याच्या नंतर काय झालं बघा, गावकऱ्यांनी पत्र पाठवलं की अरे बाळू, हो साहेब आता तुमच्या आईच्या अंतविधीला तरी या. असं म्हटल्याच्या नंतर काय झालं, मुलगाने मुलाने सांगितलं जे काही पैसे होतील ना ते मी फोन पे न पाठवून देतो, गुगल पे न पाठवून देतो, तुम्ही इकडं आईचा अंतविधी सुद्धा करून आटपून घ्या, माझं येणं होत नाही. इतका जर मुलगा व्यस्त असेल ना तर त्या मुलाला जन्म घालूनच काही फायदा नाही गड्या. मी तर तुम्हाला या नारदाच्या गादीवर उभी राहून सांगते, वाज राहिला तरी हरकत नाही. महाराज पुढे आई मरण पावली, अंतविधी गावानं केला. आणि मग काही निमित्त काही कारण होतं, गावाकडे त्याचं काहीतरी काम पडलं आणि त्या कामानिमित्त गावाकडे आला. त्याला आठवलं की एका डोळ्यानं आंधळी असणारी आई होती, या एका आपल्या चार भिंतीत राहणारी आई होती, मातीचं घर होतं. आज त्या घराकडे जाऊन बघितलं तर जाळं लागलेलं होतं त्या घराला. ते घरात स्वच्छता नव्हती. ज्या भिंतीला बापाचा फोटो होता ना त्याच भिंतीला आईचा फोटो लागलेला होता. आता हंबरडा फोडून रडू लागला, आई म्हणून किंचाळी मारली, पण बाळू आता रडून फायदा नाही रे बाळा, आता रडून फायदा नाही रे बाबा. कारण तेव्हा आई म्हणते, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, उरला नाही कधी रुपया कुणाला, उरला नाही कधी रुपया दुधाला. मी
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुले नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुले नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, पाणी नाही पाणी नाही. तुझ्यासाठी जीवन जाळिले
बाळा, तुले नाही पाणी पाजिले.
जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. ठेच लागे जरी पायाला, पाणी येत आईच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. तुमच्या पोटी मुलगी जर आली ना, ती दोन कुळाचा उद्धार करेल गड्या. परंतु मुलगा जर तसा जन्माला येत असेल ना, तर जन्माला घालूनच फायदा नाही, वांज राहिलेलं परवडतंय, मी असं सांगते गड्या. तुकोबाराय अभंगामध्ये म्हणतात की आधी मुलीलाच का धन्यता देतात, कारण मुलगी खूप श्रेष्ठ आहे बरं का.